मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. बंधूंनो, आज तारीख आहे 11 जून 2024. सध्या महाराष्ट्रामधील बहुतांश जिल्ह्यामध्ये पेरणीयोग्य पाऊस पडायला चालू झालेला आहे, म्हणजेच पावसाचं मान्सूनचं आगमन झालेलं आहे. तर अशामध्ये आपण रेशीम शेतीमध्ये जे शेतकरी नवीन रेशीम शेतीसाठी तुती लागवड करू इच्छितात, तसेच जे जुने शेतकरी आहेत ज्यांच्याकडे पावसाच्या पाण्याअभावी त्यांनी तुतीची छाटणी केली नव्हती, अशा शेतकऱ्यांनी सध्या तुतीची छाटणी करायला पाहिजे. व जे नवीन शेतकरी तुतीची लागवड करणार आहेत त्या शेतकऱ्यांनी तुतीची लागवड करण्यासाठी सध्या वापसा कंडिशन झाल्यानंतर आपण रोपांद्वारे तुतीची लागवड करायला हरकत नाही आहे. बंधूंनो, या प्लॉटमध्ये मी 15 मे ते 20 मेच्या दरम्यान यामध्ये छाटणी केलेली होती. आज सरासरी 11 जून आहे, त्याला एक 20-22 दिवस झालेला आहे. यामध्ये आपण पाणी सोडून याची छाटणी, खरड छाटणी केलेली होती. तुम्ही व्हिडिओ पाठीमागचे व्हिडिओ पाहिलेच असतील किंवा व्हिडिओमध्ये दिसत असेल, आपण सरासरी अर्ध्या फुटांवरती याची छाटणी केलेली होती. तर सध्या पाला अशा पद्धतीने त्याला 3-3, 4-4, 5-5 फुटवे निघलेले आहेत. आता यामध्ये जे चांगले फुटवे निघलेले आपण ते ठेवणार आहे व जे बुडातून मातीमध्ये फुटवे जे निघलेले आहे ते फुटवे आपण काढून टाकणार आहे. व यामध्ये आतापर्यंत आपण शेणखत टाकलेलं आहे तसेच सध्या वापसा कंडिशन झाल्यानंतर मध्ये आपण एक स्प्रे घेणार आहोत, कारण तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल तुतीची पाने हे थोडी पिवळसर दिसत आहेत आणि आकडायला लागलेली दिसत आहेत. तर हे थोडं थ्रिप्स अटॅक यावरती पडत असतो. जेव्हा नवीन पालव्या फुटायला लागतात तेव्हा यावरती थ्रिप्स अटॅक पडतो. त्यामुळे आपण यासाठी थ्रिप्स कंट्रोल होण्यासाठी फवारणी घेणार आहोत. आता यामध्ये फवारणी घेत असताना आपण एक मायक्रोन्यूट्रिएंट वापरणार आहोत. तसेच त्याचबरोबर आपण 19-19 हे विद्राव्य खत वापरणार आहोत. त्याचबरोबर आपण कीटकनाशकमध्ये थ्रिप्सचा अटॅक कंट्रोल व्हावा यासाठी आपण रोगर हे कीटकनाशक वापरणार आहोत. आणि सध्या जास्त पाऊस होत आहे, त्यामुळे आपल्या पाल्यावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपण बाविस्टीन हे बुरशीनाशक वापरणार आहोत. अशा पद्धतीची आपण एक फवारणी पुढील 2 ते 3 दिवसामध्ये घेणार आहोत, जेणेकरून आपली बाग ही पाला हा एक नंबर क्वालिटीचा निघेल. आता आपण जी फवारणी डिस्कस केली आहे, ही फवारणी मी पाठीमागील एक वर्षामध्ये प्रत्येक बॅचला घेत होतो, त्याचे रिझल्ट खूप छान येतात. परंतु सुरुवातीला फवारणी घ्यायला पाहिजे, जेणेकरून अटॅक जास्त होणार नाही आणि झालेला अटॅक कंट्रोलमध्ये येतो. तर अशा पद्धतीने सध्या आपण नियोजन केलेलं आहे. तुम्ही खाली पाहत असाल, असा आणखी एक प्लॉट आहे ज्यामध्ये 1 एकर क्षेत्र आहे आणि हे एक अर्धा एक. बंधूंनो, तुम्हाला प्लॉट कसा वाटतो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.
व तुमचे रेशीम शेती निगडीत काही प्रश्न असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला फॉलो करा. तसेच कमेंटमध्ये आपले प्रश्न विचारत चला. मला जी काही माहिती आहे किंवा रेशीम शेतीमधील जे काही तज्ज्ञ लोकांकडून आपल्याला मार्गदर्शन मिळते ते नक्कीच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर करत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपलं फेसबुक पेज आहे कृषिमित्र धनराज नावाने, त्या ठिकाणी तुम्ही फॉलो करू शकता. तसेच आपलं न्यूज नेटवर्क म्हणून एक चॅनल आहे, त्या ठिकाणी तुम्ही फॉलो करू शकता. अशा विविध ठिकाणी तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला रेशीम शेती निगडीत नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओज, मुलाखती वगैरे पाहायला मिळतील. Thank you.